Hello friends, welcome to my YouTube channel. सर्व प्रश्नांची उत्तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मिळून जातील की बेसमेंटला मटेरियल कोणतं वापरायचं, उलनची फर कशी मिळते, किलोच्या हिशोबानं काय आहे, गन कशी यूज करायची, ह्या सर्व प्रश्नांची उत्तरे. तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपतीच्या सणांची तयारी सुरू झालेली आहे आणि सर्व कामातून वेळ काढून स्त्रियांना थोडंसं तरी आपलं रिलॅक्स असं वाटावं म्हणून ह्या rangoli मॅट आपण बनवल्या आहेत. घरबसल्या तुम्हीही बनवू शकता. पूर्ण व्हिडिओ बघा. मी चॅनल व्हिडिओमध्ये सर्व काही सांगितलं आहे की rangoli कशी बनवली आहे, ह्या मॅट कशा यूज आहेत, तुम्ही घरबसल्या कशा बनवू शकता, त्या सर्व प्रश्नांची उत्तरे मी दिली आहेत. तर नमस्कार, मी ज्योती, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की ह्या rangoli मॅटच्या बेसमेंटला मी कोणतं मटेरियल यूज केलं आहे. तर याचं मेन मटेरियल आहे रेक्झिन असं मटेरियल आहे, जे की बेसमेंटच्या साईडला हे प्लास्टिक मटेरियल असतं आणि वरच्या साईडनं पण आपण ते यूज करू शकतो. आणि सेकंड असं आहे की हे मिळतं कुठं, तर तुम्हाला हे इझिली जिथे सोफा वगैरे मिळतो तिथे अवेलेबल होऊन जाईल. जर नाहीच म्हटलं तर मॅट म्हणून rangoli मॅट अशा अवेलेबल आहेत, जिथे की आपल्या होम डेकोरच्या वस्तू मिळतील तिथे पण हे इझिली अवेलेबल होऊन जाईल. आता राहिला प्रश्न बऱ्याच जणांचा की नक्की ह्या फरमध्ये आणि उलनमध्ये डिफरन्स काय, तर मेन उलन ही वेगळी असते, त्याला शायनिंग वगैरे नसते आणि ती तुम्ही बघत असाल तर ते खूप नाजूक पण असते. पण तुम्ही जर हे उलन फर बघत असाल तर याला एक शायनिंग पण आहे, थोडीशी ब्रॉडमध्ये येते आणि याच्यामध्ये नंबर ऑफ कलर्स आणि व्हरायटी अवेलेबल आहेत, जेणेकरून की तुम्हाला हव्या त्या डिझाईन तुम्ही बनवू शकता, तेही घरबसल्या. मी हे lotus ची डिझाईन तुमच्यासोबत शेअर केली आहे. पूर्ण मी ही डिझाईन बनवत असताना हा व्हिडिओ शेअर केला आहे तुमच्यासोबत, जेणेकरून की तुम्हाला हे खूप इझी वाटेल. आणि ही दोन शेडमध्ये मी lotus चा फॉर्मेशन केला आहे आणि तुम्हीही घरबसल्या बसल्या हे असं कधीतरी वेगळ्या प्रकारचे rangoli मॅट बनवू शकता. हे वॉशेबल आहे, फोल्डेबल आहे आणि सणासुदीच्या काळामध्ये आपल्याला खूप जास्ती युजेबल आहेत. तर आजच आपली ऑर्डर बुक करा आणि आपल्या नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केले आहेत, तेही जाऊन एक वेळेस चेक करा. आणि जर तुमचे काही क्वेश्चन असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.